शिर्डीमध्ये साईबाबांच्या चमत्कारावरून नवा वाद निर्माण झालाय. द्वारकामाईमध्ये लहान मुलाच्या एका डोळ्याचा अंधपणा गेला असा दावा त्याच्या कुटुंबियांनी केलाय. उत्तराखंडमधून हे कुटुंब साईंच्या दर्शनासाठी आलं होतं. साई संस्थानच्या माजी विश्वस्तांकडून या कुटुंबाचा आणि मुलाचा सत्कार करण्यात आला. saibaba संस्थाननं कथित चमत्काराला थारा देऊ नये असं आवाहन अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडून करण्यात आलंय. द्वारकामाईमध्ये मुलाच्या एका डोळ्याचा अंधपणा गेल्याचा दावा तो मुलगा आणि त्याचे कुटुंबीय करतायत. मात्र या सगळ्याला थारा दिला जाऊ नये, saibaba संस्थांकडून याला थारा मिळू नये असं आवाहन हे अन्निसाकडून करण्यात आलंय.
मेरी आंखों में कोई रोशनी आई तो मैं डर गया, पर मैं डरना चाहता हूँ, मैं रो पड़ा। ये वाली आई से मुझे मेरी रोशनी नहीं थी बिल्कुल भी, और मुझे उससे कुछ भी नहीं दिखता था। जब मैं यहाँ पे शिरडी आया तो मैंने यहाँ पे फिर मैंने उसे देखा, फिर बाबा को मैंने थोड़ी देर से फिर उन्होंने मुझे रोशनी दी तो मैं डर गया, तो मैं रो पड़ा। धन्यवाद आपका भी।
कितने दिनों से आपको दिखाई नहीं दे रहा था, क्या हुआ था आपको?
3-4 महीनों से दिखाई नहीं दे रहा था।
त्यांचा 10 वर्षाचा मुलगा होता आणि त्या मुलाला तो दर्शन घेत असताना धुनीजवळ गेल्यानंतर अचानक त्याच्या डोळ्यावर प्रकाश पडला आणि त्या मुलाला एका डोळ्याने दिसत नव्हतं आणि बाबांच्या कृपेने त्याला संपूर्ण डोळ्याने दिसायला लागलं. त्यांनी चष्मा काढून फेकला आणि पुन्हा चष्मा घातल्यानंतर चष्मा घातल्यावर ब्लर दिसायला लागलं. ह्याच्यापेक्षा मोठा साक्षात्कार दुसरा कुठला असावा? हा स्वतः आम्ही डोळ्याने बघितला, अनुभवला आणि त्या भक्तांनी देखील या ठिकाणी सर्वांबरोबर या ठिकाणी हा साक्षात्कार सर्वांना सांगितला. तर बाबांची ही जी लीला आहे ही कायम अशी घडत असते. त्यामुळे या शिर्डीमध्ये लाखो करोडो साई भक्त येतात. हा बाबांचा साक्षात्कार पुन्हा एकदा बाबांनी आपल्या द्वारकामाईमध्ये दाखविला.
साईबाबावरील श्रद्धेचा आदरपूर्वक सन्मान करून मी सांगू इच्छितो की दृष्टी आलेल्या बालकाचा हा जो चमत्कार सांगितला जातोय ही निखालसपणे अंधश्रद्धा आहेत. याचं कारण असं की saibaba मंदिराच्या हाकेवरच नेत्र रुग्णालय आहे. त्या ठिकाणी डोळ्याचे ऑपरेशन केले जातात आणि प्रत्यारोपणसुद्धा केलं जातात. अंध व्यक्तींना दृष्टी दिली जाते. साईबाबाच्या चमत्काराने जर दृष्टी येत असेल तर संस्थांनी हे रुग्णालय बंद करावं आणि ते आलेले रुग्ण मंदिरात पाठवावे आणि त्यांना दृष्टी मिळवावी असं आम्ही आवाहन करत आहे. किंवा आम्ही 5 भक्त जे अंध आहेत अशांना तुमच्याकडे देतो, त्यांना साईबाबाच्या चमत्काराच्या माध्यमातून दृष्टी द्यावी. असं जर झालं आणि ती मिळाली तर आम्ही 21 लाख रुपयाचं पारितोषिक संस्थांना देऊ आणि आमची चळवळ बंद करू, असे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती या निमित्ताने आवाहन करत आहेत.